shreeswamisamarth, ओम नमः शिवाय. नमस्कार मंडळी, आपण वर्षभर ज्या सणाची वाट बघतो तो आलेला आहे 19 ऑगस्ट रोजी, म्हणजे उद्या, आणि ते आहे रक्षाबंधन. त्याचबरोबर या दिवशी नारळी पौर्णिमासुद्धा असते आणि यावर्षी योगायोगाने या दिवशी तिसरा सोमवारसुद्धा आलेला आहे आणि त्याच्यामुळे हा योग अत्यंत प्रभावी, अत्यंत महत्त्वपूर्ण बनत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की भावाला राखी बांधण्याचा योग्य मुहूर्त कोणता आहे. थोडीशीच वेळ आहे किंवा थोडासाच तास आहेत की ज्याच्यामध्ये जर आपण राखी बांधली तर तुम्ही अत्यंत शुभ काळामध्ये राखी बांधली असं समजून जा. तर तोच योग्य काळ कोणता आहे हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. आणि त्याचबरोबर भावाला राखी बांधत असताना जे आपण ताट तयार करतो त्याच्यामध्ये एक गोष्ट नक्की ॲड करा, जी प्रत्येक वेळी आपल्या ताटामध्ये असते किंवा नसते, पण यावर्षी चुकूनही ही वस्तू न घेता भावाला ओवाळू नका. प्रत्येकाच्या घरामध्ये ही वस्तू अवेलेबल असते, त्याच्यामुळे ही गोष्ट घ्या आणि मगच भावाला ओवाळा. तर काय आहे वस्तू आणि किती वाजता नक्की आपल्याला ओवाळायचं आहे ही माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर बघा, श्रावण महिन्यातील शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेला म्हणजेच 19 ऑगस्ट म्हणजे उद्या रक्षाबंधन आहे. आणि हा जो कालावधी आहे किंवा ही जी पौर्णिमा आहे तर ही सकाळी 3 वाजून 4 मिनिटांनी सुरू होते आणि ती रात्री 11 वाजून 55 मिनिटांपर्यंत असणार आहे. रक्षाबंधनच्या दिवशी म्हणजे 19 तारखेला सोमवारी सकाळी 3 वाजून 4 मिनिटांनी मुहूर्त सुरू होतो आणि तो 11:55 पर्यंत असणार आहे. आणि कोणताही उत्सव हा उदय तिथीच्या हिशोबाने साजरा करतो, त्यामुळे रक्षाबंधन हे 19 ऑगस्ट रोजी साजरं केलं जाणार आहे. तर आता हे रक्षाबंधनचा मुहूर्त नक्की कधी सुरू होणार आहे तर 1 वाजून 30 मिनिटांनी, एक्झॅक्ट 1 वाजून 30 मिनिटांनंतर रक्षाबंधन आपण करू शकतो. तर रात्री 9 वाजून 8 मिनिटांपर्यंत म्हणजे जवळजवळ आपल्याला 7 तास 38 मिनिटांचा वेळ राहणार आहे रक्षाबंधन करण्यासाठी. तर सकाळची जी वेळ आहे म्हणजे या कालावधीमध्ये भद्रा काळ आहे, भद्राची छाया आहे आणि म्हणून असं म्हटलं जातं की 9:51 पासून तर 12:37 पर्यंत आपण आपल्या भावाला राखी बांधू नये, कारण भद्रा पूज जे आहे ते 9:51 ते 10:53 आहे आणि 10:53 पासून तर 12:37 पर्यंत भद्रा मुख राहणार आहे. आणि अंतिम वेळ जी आहे म्हणजे भद्रा काळ संपण्याची अंतिम वेळ जी आहे ती दुपारी 1:30 वाजता आहे, म्हणून आपण 1:30 वाजण्याच्या नंतर आपल्या भावाला राखी बांधायची आहे. आता राखी बांधायची म्हटलं की आपण प्रत्येकजण थाळी तयार करतो किंवा मग आपण माहेरी गेलो समजा तर तिथे कोणीतरी आपल्याला थाळी तयार करून देतं. तर मग अशी जी थाळी आहे तिच्यामध्ये नक्की कोणती गोष्ट टाकायची आहे तर तीसुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. बघा, या थाळीमध्ये आपलं काय असतं, हळद कुंकू असतं, त्याचबरोबर अक्षदा असतात, अंगठी असते आणि दिवा असतो की आणि काहीतरी स्वीट असतं आपल्या भावाला देण्यासाठी. पण या वर्षी म्हणजे तुम्ही जर रक्षाबंधनला गेला असाल, जाणार असाल तर आपल्या भावाला ओवाळताना जे कुंकू आहे तर त्या कुंकवामध्ये चिमूटभर चंदन जे आहे ते नक्की मिसळा. कारण तुम्ही जर असं चंदन तुमच्या भावाला लावाल, चंदन मिश्रित कुंकू तुमच्या भावाला लावाल तर त्याच्यामुळे त्याच्यामध्ये असणारी नकारात्मक शक्ती जी आहे ती दूर होते आणि त्याचं म्हणजे आपलं जे प्रेम आहे, बहीण भावाचं प्रेम, ते वाढत जातं असं म्हटलं जातं. तर त्याच्यामध्ये आपल्याला चंदन नक्की टाकायचं आहे आणि हे जे ताट आहे तर त्याच्यामध्ये आपल्याला कुंकू आणि अक्षदा असतात, तर या कुंकू आणि अक्षदांमुळे नकारात्मक शक्ती दूर होण्यास मदत होते. रक्षाबंधनाच्या पवित्र दिनी थाळीत आपण दिवा लावतो. या दिव्यामुळे बहीण भावाचं प्रेम हे पवित्र होतं आणि त्याचबरोबर या दिवशी आपण भावाचं तोंड गोडधोड करत असतो, मिठाई पेढा वगैरे त्याला भरवत असतो. धार्मिक मान्यतेनुसार रक्षाबंधनाचं महत्त्व काय आहे तर लक्ष्मीने बळीराजाला राखी बांधून भाऊ मानलं होतं. या दिवशी बहीण भावाच्या हातात संरक्षण कवच बांधून त्याच्या सुखी जीवनाची कामना करते आणि भाऊसुद्धा रक्षासूत्र बांधल्यावर बहिणीचं संरक्षण करण्याचा संकल्प करत असतो आणि आपलं भाऊ जो आहे तो आपलं कायमच संरक्षण करत असतो. आता ही राखी बांधत असताना आपण नक्की काय करायला हवं, अगदी थोडीशी प्रोसेस मी तुम्हाला सांगणार आहे. तुम्ही जेव्हा राखी बांधणार असाल भावाला तर ही राखी बांधताना ती तुटलेली फुटलेली नसावी, ती प्लास्टिकची नसावी किंवा मग ती काळ्या धाग्यामध्ये नसावी. तुम्ही रेशमी धागा वापरला तर अतिशय उत्तम. जर रेशमी धागा नसला तर ठीक आहे, पण तुम्ही काळा धागा वापरू नका. लाल रंगाचा, हिरव्या रंगाचा, नारंगी रंगाचा असा धागा तुम्ही वापरला तर ते अतिशय उत्तम मानलं जातं. त्याचबरोबर आपल्या भावाच्या हातामध्ये जी राखी बांधणार आहोत तर त्याच्यामध्ये कोणत्याही देवतांचे फोटो असणार नाही याची सुद्धा काळजी बहिणींना घ्यायची आहे. त्याचबरोबर जेव्हा तुम्ही भावाला ओवाळणार आहात तेव्हा भावाला ही एक वस्तू नक्की द्या की ज्याच्यामुळे भावाची आर्थिक परिस्थिती कायम चांगली राहील आणि त्याच्या कुटुंबावरती कोणत्याही प्रकारचं संकट येणार नाही. तर आपण काय करायचं आहे, एक गुलाबी कपडा घ्यायचा आहे. या गुलाबी कपड्यामध्ये आपल्याला 1 रुपयाचं नाणं आणि एक सुपारी आणि थोड्याशा अक्षता टाकायच्या आहे आणि हा गुलाबी कपडा जो आहे तो बंद करायचा आहे, त्याची पोटली बनवायची आहे. आणि जेव्हा तुम्ही ओवाळणार आहात त्याच्यानंतर भावाकडे ही पोटली द्यायची आहे. तुमच्या भावाला हे सांगा की ही पोटली तू एकतर तुझ्याजवळ ठेव, म्हणजे तुझंसुद्धा संरक्षण होईल, आणि जर तुला तुझ्याजवळ ठेवणं शक्य नसेल किंवा मग तुला असं वाटत असेल की ही हरवून जाईल, कुठेतरी पडेल, तर तू तुझ्या तिजोरीमध्ये ठेव. तू त्याच्या तिजोरीमध्ये जर त्याने ही पोटली ठेवली तर तुमच्या भावाच्या घरामध्ये आर्थिक सुबत्ता येण्यास मदत होईल. बघा, सुपारी, अक्षदा आणि 1 रुपया या गोष्टींना अतिशय महत्त्व आहे.
आर्थिक परिस्थिती सुधारण्यासाठी किंवा मग आर्थिक हानी दूर होण्यासाठी आपण या गोष्टींचा नक्कीच वापर करू शकतो. आणि त्याच्यामुळे अशी जी पोटली आहे ती गुलाबी कपड्यामध्ये तुम्ही सुपारी, एक सुपारी, 1 रुपयाचं नाणं आणि अक्षदा या गोष्टींची पोटली बनवून तुमच्या भावाला नक्की द्यायची आहे. त्याचबरोबर जेव्हा तुम्ही तुमच्या भावाला राखी बांधत असता तर राखी बांधत असताना बघा, आपण पहिल्या तर कधी या गोष्टी केल्या नसतील, म्हणजे राखी बांधत असताना भावाच्या हातामध्ये नारळ द्या. प्रदीपजी मिश्राजी त्यांच्या शिवमहापुराण कथेमध्ये हे नेहमी सांगतात की जेव्हा तुम्ही रक्षाबंधनला तुमच्या भावाला राखी बांधत असता तेव्हा त्याच्या हातामध्ये पाण्याने भरलेला नारळ ठेवा आणि त्याच्यानंतर त्याच्या हातावरती मनगटावरती राखी बांधा. त्याचबरोबर जेव्हा तुम्ही राखी बांधत असता तर राखी बांधत असताना आपण 2 गाठी देतो साधारणतः, एक तर देत नाही कारण राखी सुटून जाईल, पण 2 गाठी देतो. पण 2 गाठी न देता 3 गाठी द्या. या ब्रह्मा, विष्णू आणि महेश या तीनही देवतांनी त्याचं संरक्षण करावं म्हणून राखी बांधताना आपण 3 गाठी बांधायच्या आहेत. अशा पद्धतीने आपल्याला राखी पौर्णिमा जी आहे ती साजरी करायची आहे. I hope ही माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद.